नमस्कार मंडळी, 2014 ची विधानसभा निवडणूक निकाल लागले होते. भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं. शिवसेना भाजपसोबत जाईल की नाही अशी शंका होती आणि त्याच वेळेस म्हणजे सरकार स्थापन झालं नसताना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharadpawar यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा देऊ केला होता. भाजपने सत्तेत बसावं, लोकांनी त्यांना कौल दिलेला आहे, या लोकांनी दिलेल्या कौलचा आम्ही सन्मान करतो आणि म्हणून आम्ही भाजपला बिनशर्त पाठिंबा देतोय असं sharadpawar यांनी सांगितलं होतं. मंडळी, खरं म्हणजे ती काडी होती. त्यावेळेस भाजपने न मागता sharadpawar यांनी पाठिंबा देऊ केला होता. तिथेच ही गोष्ट स्पष्ट होती की पवार साहेब काहीतरी काडी करतायत आणि नेमकं ते सत्यात उतरलं जेव्हा खुद्द पवारांनी हे सांगितलं की हो, त्यावेळेस मी काडी केली होती, कारण शिवसेना आणि भाजपमध्ये वितुष्टता निर्माण व्हावी असा माझा हेतू होता आणि त्यासाठी भाजपला बिनशर्त पाठिंबा देण्याची काडी मी केली होती, हे sharadpawar यांनी सांगून टाकलं. दैनिक सामनाला दिलेल्या मुलाखतीमध्ये पवार म्हणाले, मंडळी, त्यानंतर अगदी काल परवाच ज्यावेळेस ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इंटरव्ह्यू घेतला, त्या इंटरव्ह्यूमध्ये फडणवीस यांनी सांगून टाकलं की 2019 मध्ये ज्या वेळेस निकाल लागले त्याच्या अगोदरच राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे sharadpawar यांचा पक्ष उद्धव ठाकरे यांच्यात सूत जुळलं होतं. फक्त अशा आकड्यांची गरज होती की त्यामुळे उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जातील. मात्र शरद पवारांनी भाजप सोबत जाण्याची काडी केली आणि अखेरपर्यंत पवार काही भाजप सोबत गेले नाहीत. पवार गेले नाहीत, पण त्यांनी उद्धव ठाकरे यांना आपल्याकडे आणलं आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. हे सगळं सांगायचा हेतू इतकाच आहे की पवार हे अविरत काड्या करत असतात आणि त्यांचं राजकारण हे अशा काड्यांमधूनच फुलत असतं.
अगदी काल परवाला sharadpawar यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची स्तुती केली आणि ती स्तुती जर तुम्ही ऐकली असेल तर तुम्हालाही ते लक्षात आलं असेल की हे काहीतरी वेगळं आहे, ही पवारांची परत एक काडी आहे का, अशी शंकाही तुमच्या मनात आली असेल. कारण त्या स्तुतीपर भाषणामध्ये पवार म्हणाले की एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन दिशा दिली. आता या ठिकाणी पवारांना नेमकं काय अपेक्षित होतं हे मला माहित नाही, पण पवारांना एका दगडात दोन पक्षी मारायचे होते. एकतर एकनाथ शिंदे यांनी राजकारणाला, महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन दिशा दिली हे सांगताना पवार यांनी उद्धव ठाकरे यांना जबरदस्त टोला हाणला होता. महाराष्ट्राचं राजकारण हे एका वळणावर आलं होतं की जिथून ते नेमकी कुठली दिशा घेईल हे कळत नव्हतं. त्यावेळेस एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि भाजप सोबत जाऊन राज्यात महायुतीची सत्ता आली. ती जर राजकारणाला दिशा असेल तर उद्धव ठाकरे यांचं सरकार हे नेमकं काय होतं? ते सरकार व्यवस्थित काम करत नव्हतं का? पवार त्याबद्दल नाराज होते का, असा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळेच मित्रांनो, उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे, त्यानंतर आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी थेट पवारांवरही टीका केली की पवारांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार करायला जायला नको होतं असं ते म्हणाले. पण त्याही पेक्षा पवारांच्या भाषणामधली ही एक ओळ, ज्याला आपण म्हणू की एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा दिली, ही त्यांना खटकली होती. कारण पवार त्यांचे राजकीय गुरु, पवार त्यांचे कर्तधर्ते, पण त्याच पवारांनी एका वाक्यात मित्रांनो उद्धव ठाकरे यांचा पानउतारा केला होता. मात्र त्याच वेळेस एकनाथ शिंदे यांची जबरदस्त स्तुती केली. आता या ठिकाणी पुन्हा काडी म्हणजे काय हे लक्षात घेतलं पाहिजे. मागचे काही दिवस हे असे गेलेले आहेत की ज्यामध्ये मीडिया सातत्याने ओरडते की एकनाथ शिंदे हे महायुतीच्या सरकारमध्ये समाधानी नाहीत, ते नाराज आहेत असं सातत्याने ओरडते. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, त्यानंतर त्यांच्या मंत्र्यांना पालकमंत्रीपद मिळालं नाही, काही कमिट्यांवर त्यांचे मंत्री नाहीत. हा एकंदरीत राजकीय गोंधळ सध्या महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हे नाराज आहेत.
पवार नेमकं कोण नाराज आहे हे अगदी चटकन हेरतात आणि मग त्याच्यावर स्तुतीस्तुम्न उधळून त्याला आपलंसं करण्याचा प्रयत्न करतात. त्याप्रमाणे sharadpawar यांनी एकनाथ शिंदेंना हेरलं आणि त्यांच्यावर स्तुतीस्तुम्न उधळली. हे स्पष्ट होतं की पवार हे एकनाथ शिंदे यांना कुठेतरी फूस लावण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातून महायुतीमध्ये एकंदरीत स्थिती ही दोलायमान कशी होईल हे पवार बघतायत. पण ते खरंच साध्य होऊ शकतं का? एकनाथ शिंदे असो किंवा अजित पवार असो, हे दोघंही महायुतीमध्ये आहेत, पण महाराष्ट्राच्या जनतेने अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे की महायुतीतून एकनाथ शिंदे किंवा अजित पवार जरी बाजूला झाले तरीही महायुतीचं सरकार कायम राहील, त्यांच्याकडे बहुमत राहील, हे महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि हे खुद्द एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनाही माहिती आहे. त्यातही पुढचे 4-4.5 वर्ष कुठेही निवडणुका नाही आहेत, महाराष्ट्रातलं सरकार भक्कम आहे, निवडणुका नजीकच्या काळात नाही आहेत. अशा वेळेस सरकारमधून बाहेर पडणं ही राजकीय आत्महत्या ठरू शकते आणि हे खुद्द एकनाथ शिंदे देखील जाणतात. आणि त्याचमुळे पवारांनी कितीही स्तुती केली तरी एकनाथ शिंदे शांत होते. त्यांनी त्याचा वापर उबाठाला भडकवण्यासाठी, त्यांना मिरच्या झोंबाव्यात यासाठी केला, पण आपण पवारांसोबत जाऊ असं एकनाथ शिंदे यांनी कुठेही म्हटलं नाही किंवा तसा आभासही निर्माण होऊ दिला नाही. ही खरी गंमत असते मित्रांनो राजकारणाची. राजकारणामध्ये आपल्याला हवं ते साधायचं असतं, पण त्याबरोबर आपण आत्महत्या करायची नसते. उद्धव ठाकरे यांनी पवारांसोबत जाऊन आत्महत्या केली, तशी आत्महत्या एकनाथ शिंदे करणार नाही. पण मुद्दा असा आहे की म्हणून पवार काही काड्या करायचं थांबणार नाहीत का, तर निश्चितच नाही. कारण काड्या करणं हेच त्यांचं राजकारण आहे आणि त्यामुळे पवार ते राजकारण करतच राहणार. आणि या काड्या भविष्यात पवार अजून कुठे करतायत हे बघणं खरंच महत्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.